अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, pune चार. संपर्क pune त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, mumbai त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आपल्याबरोबर कसब्याचे महायुतीचे उमेदवार हेमंत रासने आहेत. आत्ताच मतदानाचा हक्क बजावून ते बाहेर आलेले आहेत. त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. अ, भाऊ, काय सांगाल, आत्ताच मतदानाचा हक्क परिवारासमवेत बजावलेला आहे, काय एकंदरीत आव्हान कराल?
नाही, सर्वात प्रथम मतदार मतदानाचा अधिकार जो आपल्याला दिलेला आहे तो एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मी नागरिक म्हणून पहिल्यांदा मतदानाचा अधिकार बजावला आणि उमेदवार म्हणून किंवा एक मतदार म्हणून मी सर्वांनी मतदान करावं हे पहिलं आवाहन करतो. आणि उमेदवार म्हणून आज गेले अनेक दिवस मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम चाललं आहे, महायुती सरकारचं जे काम चाललं आहे आणि कसबा मतदारसंघामध्ये मी स्वतः जे अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, आत्ता गेले अठरा महिने सकाळी सात ते रात्री बारापर्यंत सर्वसामान्य नागरिकांकरता उपलब्ध राहून पन्नास हजार नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा, समजून घेण्याचा आणि त्यांना आधार देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्या सगळ्या जनतेने ते पाहिलेलं आहे, जनतेचा विश्वास मी संपादित केला आहे, तर जनतेचा आशीर्वाद मला नक्की मिळेल. मी आपल्या माध्यमाच्या माताने या कसबा मतदारसंघातील माता पिता बंधू भगिनींना आव्हान करेल, मला आशीर्वाद द्या. अनुक्रमांक तीनला हेमंत रासने यांच्यासमोर कमळाचं बटन दाबा आणि मला काम करण्याची संधी द्या.
पैसे वाटल्याचा आरोप वारंवार केला जातो महायुतीच्या सगळ्यांवर.
कोणावर? स- सगळ्यांवर म्हणजे कोणावर? माझ्या कुठला आरोप झाला? उलट विरोधातले दहा ठिकाणी माणसं पकडली, तुम्ही रेकॉर्डला बघू शकता त्यांना किती वेळ थांबवलं. आमचा कारभार स्वच्छ आहे, आमच्यावर आरोप करण्यापलीकडं विरोधकांकडे काही नाही. ज्या झाडाला आंबे असतात त्याला दगडी मारतात. आज आम्ही फळ देणारं आणि सावली देणारं आम्ही झाड आहे, त्यामुळं विरोधकांना दगडी मारण्याशिवाय काही काम नाही.
अ, तुम्ही अनेकदा गिरीश बापट अ, यांचं नाव घेता, त्यांनी पराभवानंतर जसं काम केलं तसंच काम तुम्ही करताय. ते त्यानंतर खूप मोठे नेते झाले होते, तुम्ही तसेच आता उदयाला आलेले पाहायला.
हे आता सगळ्या जनता जनार्दनच्या हातात आहे. आज मला जी संधी देईल त्याप्रमाणे मी प्रामाणिकपणे काम करेन.
हे होते महायुतीचे उमेदवार हेमंत रासने. विजयाचा विश्वास व्यक्त करताना पाहायला मिळतात. लीड सांगू शकत नाही, मात्र विजय नक्की मिळेल असं सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीतच आता ही सगळी जी निवडणूक आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. मतदान आज पार पडणार आहे आणि आजच्या या मतदानानंतर तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. हाच निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune. माझ्याबरोबर आता कसब्याचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र धंगेकर आहेत. मतदानाचा हक्क बजावून आता बाहेर पडलेत. सहकुटुंब मतदान केलेलं आहे, त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. दादा, मतदान केलंय, काय सांगाल, काय भावना आहेत?
लोकशाहीचा आज दिवस आहे, लोकशाहीचा विजय होणार आहे आणि लोकशाहीच्या बाजूने रस्त्यावरून लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी नोंद गेली तीस वर्ष पुणेकरांनी घेतलेली आहे. जरी देवेंद्र फडणवीस म्हटले असतील रवी धंगेकर हा नाटकी आहे, तर हे नाटक माझ्या समाजासाठी, माझ्या युवकांसाठी, माझ्या बेरोजगारांसाठी, माझ्या संस्कृतीसाठी, माझ्या माझ्या कुटुंबासाठी आणि एक कुटुंब म्हणून मी आज पस्तीस वर्ष या परिसरात काम करतोय, तर ह्याचा तो त्याच्यासाठी मला कायम नाटक करावं लागेल, कारण माझी पुन्हा सुरक्षित राहिले पाहिजे, माझी संस्कृती सुरक्षित राहिली पाहिजे, छत्रपतींचं पूर्ण सुरक्षित राहिले पाहिजे. मी त्यांचा एक सेवक आहे आणि हे सगळं मतदारसंघ हा आमचा परिवार आहे आणि त्यामुळे माझी ही नाटकं मला करावी लागतील. ती नाटकं असतील तर हा लोकशाहीचा विजय राहील.
मतदानाची टक्केवारी कुठेतरी दरवर्षी घसरताना पाहायला मिळते, मतदारांना काय
यंदा यंदा मतदार मतदारांनी मतदानाला यावं आणि हा लोकशाहीचा विजय राहील आणि लोकसभा विधानसभेमध्ये रवी धंगेकर पुन्हा एकदा जातील.
नक्कीच आपण बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे सगळ्या उमेदवारांमध्ये सुद्धा आणि मतदारांमध्ये सुद्धा. विजयाची खात्री बाळगताना सगळेच उमेदवार आता पाहायला मिळतात. मात्र खरं तर विजय कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि तेवीस नोव्हेंबरला म्हणजेच मतदानाच्या निकालाच्या दिवशी कसब्याचा आमदार नेमकं कोण होणार हे पाहायला हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. एक ब्रेकिंग न्यूज आहे. श्रीरामपूरचे शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याची घटना घडल्यानं अहिल्यानगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. श्रीरामपूरचे उमेदवार शिंदे गटाचे म्हणजे shivsena शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे काल मतदारांच्या भेटीगाठी घेऊन घरी परतत असताना रात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली आहे. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेट समोर हा प्रकार घडला, पण मिसफायर झाल्यानं भाऊसाहेब कांबळे थोडक्यात बचावले असं पोलिसांनी सांगितलंय. दुचाकीवरील तीन अज्ञात हल्लेखोरांनी भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर गोळीबार केला, पाच गोळ्या झाडण्यात आल्या, पण मिसफायर झाल्यानं भाऊसाहेब कांबळे बचावले आहेत. मतदानाच्या म्हणजे अगदी आदल्या रात्री आपण म्हणूयात, अगदी मध्यरात्री हा सगळा प्रकार घडल्यानं नगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. श्रीरामपूर येथे आता जी निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक, या ठिकाणी भाऊसाहेब कांबळे हे shivsena शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत देखील होतीये, ती म्हणजे shivsena शिंदे गट विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून लहू कानडे रिंगणात आहेत, तर हे दोघंही काँग्रेसच्या ओंगळे यांच्या विरोधात या ठिकाणी निवडणूक लढतायत. हे तिघही उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत आणि हेमंत ओंगळे विरुद्ध शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार अशी या ठिकाणी एक तिरंगी लढत आहे. पण यामध्ये शिंदे गटानं आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं दोघांनीही आपापले उमेदवार उभे केलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लहू कानडे तर या ठिकाणी शिंदे गटाकडून भाऊसाहेब कांबळे असे हे दोघेही उभे आहेत आणि या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतीये. खरं तर मुळातच जर आपण या आधी पाहिलं तर भाऊसाहेब कांबळे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसमधून श्रीरामपूरचे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी लहू कानडे हे शिवसेनेत होते. खरं तर त्यानंतर मात्र दोघांनीही पक्षांची अदलाबदल केली. भाऊसाहेब कांबळे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेत गेले तर लहू कानडे हे काँग्रेसमध्ये गेले. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये या दोघांमध्ये सरळ लढत झाली. भाऊसाहेब कांबळे shivsena आणि लहू कानडे काँग्रेस, पण लहू कानडे यांचा या लढाईत विजयी झाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये लहू कानडे आमदार झाले. पण आता दोन हजार चोवीस ची परिस्थिती अशी आहे की लहू कानडे यांना काँग्रेसनं तिकीट दिलं नव्हतं, त्यांचा पत्ता कट झाला आणि इकडे भाऊसाहेब कांबळे हे जेव्हा इकडे shivsena पक्ष फुटला तेव्हा शिंदे गटासोबत गेले. त्यामुळे आता लहू कानडे यांना कोणत्या पक्षाकडून उमेदवारी द्यायची हा प्रश्न उपस्थित होत असतानाच लहू कानडे यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश केला आणि मग अजित पवार गटानं त्यांना देखील उमेदवारी जाहीर केली. तर तिकडे काँग्रेसनं हेमंत ओंगळे यांना निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे ही तिरंगी लढत, मैत्रीपूर्ण लढत होत असतानाच श्रीरामपूरमध्ये आज मतदान सुरू आहे, पण अगदी काल रात्री म्हणजे मध्यरात्री श्रीरामपूरमध्ये म्हणजे नगरमध्ये एक मोठी खळबळजनक घटना घडली आणि भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर गोळीबार झाला. आता पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. थोडक्यात मिसफायर त्या ठिकाणी झालं, त्यामुळे भाऊसाहेब कांबळे बचावलेले आहेत असं म्हटलं जातंय. आणि पोलिसांनी आता या ठिकाणची सगळी जी परिस्थिती आहे ती लक्ष घेऊन, आणि खरं म्हणजे आज श्रीरामपूरचे मतदान संपूर्ण महाराष्ट्रात मतदान होतंय आणि अशा वेळी या गोळीबाराच्या घटना घडतायत. खरं म्हणजे नेमकं महाराष्ट्रात चाललंय तरी काय? एकीकडे पैसे वाटप, अपहरणाच्या घटना, हल्ले हल्ल्यांच्या घटना ताज्या असतानाच श्रीरामपूरमध्ये रात्री घडलेला हा जो प्रकार आहे हा देखील अत्यंत खळबळजनक आणि निंदनीय आहे असंच म्हणावं लागेल. पाहत रहा TopNewsMarathi, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, pune चार. संपर्क pune त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, mumbai त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म, ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठीचा आज मतदान आहे. लोकशाहीचा उत्सव चालू झालेला आहे. जवळपास तासभर झालाय मतदान चालू झालेलं आहे. पुण्यात सुद्धा मतदानाचा अतिशय उत्साह पाहायला मिळतोय. सकाळच्या या सत्रामध्ये पहिल्या तासाभरातच ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही मतदान करण्यासाठी सगळ्यात जास्त असलेली पाहायला मिळतेय. आत्ता मी पुण्यातल्या कसबा विधानसभेमध्ये असलेल्या नुमवी प्रशालेच्या प्रांगणात उभी आहे. या शाळेमध्ये सुद्धा मतदानाचं केंद्र आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने सगळे नागरिक जे आहेत ते आता मतदानासाठी दाखल होताना पाहायला मिळतात. मतदान कार्ड घेण्यासाठी, मतदान स्लिप ज्या असतात त्या घेण्यासाठी समोर जर आपण पाहिलं तर काउंटर्स लागलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर मागे पाहिलं जिथे मतदानाची रांग आहे त्या ठिकाणी सुद्धा ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आहेत आणि सकाळच्या सत्रामध्येच मतदानाची तयारी जी आहे ती अतिशय उत्साहात सगळ्या नागरिकांनी केलेली सुद्धा पाहायला मिळते, कारण सगळेच नागरिक अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. पहिला तासच उलटलेला आहे, मात्र आत्ता तरी मतदान अतिशय सुरळीतपणे चांगल्या रीतीने चालू असलेलं पाहायला मिळतंय. हळूहळू करून जसं जसं अ, हे वेळ पुढे जात जाईल त्याच पद्धतीने मतदान सुद्धा अधिकाधिक वाढत जाणार आहे आणि सगळेच पुणेकर जे आहेत ते उत्साहाच्या भरात मतदान करण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतील. यंदाच्या वेळेस मतदान करण्यासाठी अ- अनेक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जर जास्त गर्दी झाली तर टोकन सिस्टीम आहे किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे जास्त वेळ ला- अ, रांगेत उभे राहू शकत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा टोकन सिस्टीम चालू करण्यात आलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि सोयीस्कर पद्धतीने सगळ्याच नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता येईल अशा पद्धतीने अ, संपूर्ण तयारी जी आहे ती अ, निवडणूक आयोगाच्या वतीने, जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन हर्षद सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद या मतदारसंघातून स्वराज्याचे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर आपल्या गावाकडून पहाटे शेगावला निघाले होते. तिथं अनेक गुंडांनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला, वार केला त्यांच्यावर आणि त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. प्रशांत डिक्कर हा खऱ्या अर्थाने शेतमजुराचा मुलगा आहे आणि विजयची घोडदौडकडे जात असताना हे माजलेला प्रस्थापित आमदार ह्याला हे सहन होत नव्हतं आणि म्हणून हा हल्ला त्यांनी घडवून आणलेला आहे. ह्या गोष्टी, या बाबी मी जराही खपवून घेणार नाही आणि चालून सुद्धा देणार नाही.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, pune चार. संपर्क pune त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, mumbai त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आपण मतदान केलं नाही? सहा वाजेपर्यंत वेळ, आपण सर्वांनी मतदान करायचंय हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. आज संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा जागर सुरू आहे, लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. निमित्त आहे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक. आज महाराष्ट्रात